नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी 2005-6च्या दरम्यान मुंबईत पहिल्यांदा राहायला गेलो तेव्हा मला बेस्टच्या गाड्यांचं कोण आकर्षण होतं आणि ज्या वडाळा भागामध्ये मी राहत होतो त्या भागातनं ज्या महालक्ष्मीला माझं ऑफिस होतं तिकडे जाण्यासाठी बेस्टचा उपक्रम हा माझ्यासाठी सर्वोत्तम पर्याय होता. म्हणजे घराच्या बाहेर या, वडाळा डोमच्या बाहेर, तिथून त्या बेस्टच्या गाडीमध्ये बसा आणि मुंबईतली सगळी मजा बघत भायखळा, दादर, दादर TT असा सगळा उपक्रम बघत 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 ऑफिसला जा. त्या बेस्टच्या म्हणजे चित्रपटातनं झालेलं आधीच्या मुंबईचं दृश्यमान आणि मग बेस्ट बसमधून करायचा प्रत्यक्षात प्रवास, असे अनेक संदर्भ बेस्टच्या निमित्ताने लक्षात येतात. मधल्या काळामध्ये मला आपले मराठी ॲक्टर भरत जाधव भेटले होते आणि आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या, कारण भरत यांचा एक चित्रपट येत होता, तो मुंबई महानगरपालिकेशी निगडीत असलेल्या एका कर्मचाऱ्यासंदर्भातला होता. आणि मग बेस्ट, मुंबईतली टॅक्सी, भरत जाधव यांचं गिरणी कामगारांच्या संदर्भातलं त्यांचं वर्तमान, आधीचा भूतकाळ वगैरे असं सगळं आम्ही खूप शांतपणे गप्पा मारल्या. सिद्धार्थ जाधव पण तिथे होते त्यावेळेला. मराठी चित्रपटसृष्टीतले मूळचे मुंबईकर असलेल्या कोणत्याही माणसाला विचारा, त्याच्यासाठी गिरणी कामगार, बेस्ट, मुंबईतल्या लोकल हा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि बेस्ट ही मराठी माणसाला रोजगार देणारी एक महत्त्वाची प्रशासकीय अशी उपक्रम आहे. आणि त्या उपक्रमातनं तुम्ही ड्रायव्हर, चालक हे सगळे बेस्टमधले मराठीच माणसं तिथं आहेत मुख्यत्वे. आता ह्या बेस्टला इतकी घरघर लागली आहे की बेस्टबद्दलच्या नंतरच्या मी ज्या ज्या आस्थापनामध्ये काम केलं माध्यमामध्ये, तिथे त्याच्या नकारात्मकच बातम्या यायच्या. म्हणजे आधी डबल डेकर होत्या, त्या बंद झाल्या, नंतर हळूहळू बेस्टचा तोटा हाच विषय आमच्यासमोर असायचा. पण अशा बेस्टमधून शिवसेनेसाठी, जसं मराठी माणसाच्या रोजगाराचं ते ठिकाण आहेच होतं, शिवसेनेसाठी एक मोठी नेतृत्वाची फळी उभा राहिली. म्हणजे मुंबईमध्ये जे गोविंदाचे थर लागतात त्या थराचा बेस्टमध्ये काम करणाऱ्या लोकांचा खूप जिव्हाळ्याचा संबंध. आज आता ह्याच बेस्टमधल्या पतपेढीसाठीची निवडणूक लागली आहे आणि त्या पतपेढीसाठीच्या निवडणुकीसाठी हे ठाकरे बंधू पहिल्यांदा एकत्रित येत आहेत. मी तुम्हाला आधी जो सारांश रूपानं बेस्टचा मराठी माणसाच्या मुंबई अंतर्गत असलेल्या जीवनाचा जो अविभाज्य भाग आहे तो सांगितला. आणि मग शिवसेनेसाठी हे का महत्त्वाचं आहे की एकतर बेस्ट पतपेढी ताब्यात आहे, म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं एक महत्त्वाची गोष्ट घडते, कारण त्या बेस्टच्या पतपेढीवरती तुमचं प्राबल्य म्हणजेच बेस्टवरती तुमचं प्राबल्य असतं. तिथे शिवसेनेचे सुहास सामंत जे त्या पतपेढीचे अध्यक्ष असतील ते आणि संदीप देशपांडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, हे ह्या दोघांनी एकत्रित येऊन उत्कर्ष नावाचा पॅनल केलाय. आणि मुंबई महानगरपालिकेच्या आधी मनसे आणि शिवसेना ह्या दोन राजकीय पक्षांसाठी ही एक अधिकृत झालेली युती आहे.
आणि म्हणून मी म्हटलं की जरी पतपेढीची ही निवडणूक असली जी 18 तारखेला होऊ घातली आहे, तरी सुद्धा ही निवडणूक ही खऱ्या अर्थानं पाण्याची तपासणी करण्यासारखं आहे की पाणी किती खोल आहे, कितपर्यंत त्याचे रिपल्स, ज्याला वर्तुळं उमटलेली आहेत एक छोटा दगड टाकल्यानंतर, त्या दृष्टीनं बेस्टचा हा उपक्रम आणि त्या उपक्रमाअंतर्गत असलेली निवडणूक महत्वाची आहे. इथे पहिली टेस्ट होते. आणि दोघंही ठाकरे बंधू एकत्रित आल्यानंतर ज्यांना विश्वास वाटतो की मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी माणसाची म्हणजे शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता येऊ शकते, त्यांच्यासाठी हे शुभ संकेत. कारण परस्पर विरोधी बऱ्याच गोष्टी दोघा बंधूंच्या वक्तव्यातून येत होत्या. जसं परवाच्या दिवशीच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे म्हणाले की युतीचं आम्ही बघू, पण सध्या तरी तुम्ही सगळ्याच जागावर निवडणूक लढण्याची तयारी करा. तिकडे राज ठाकरेंनी पण सांगितलं की जर दोघं बंधू एकत्रित येऊ शकतात तर तुम्ही आपापसातले मतभेद मिटवा आणि युतीचं काय करायचं ते मी बघून घेईन. आता ह्या शब्दाचे म्हणाल तर तसे बरेच अर्थ आहेत. एकतर कोणत्या जागा किती कोण कशा लढणार 228 पैकी ते ठरलेलं नाहीये. मग अशा वेळेला जे उत्साही कार्यकर्ते आहेत त्यांनी निवडणुकीची तयारी करावी, नंतर जेव्हा प्रत्यक्षात जागा वाटप होईल ते बघू आपण, हा एक भाव. दुसरा असं की दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते दीर्घकाळ एकमेकांच्या विरोधात लढलेले आहेत, तर त्यांचं एकत्रित येणं हे काही इतक्या सहजासहजी होणार नाही. भलेही नेत्यांचं एकत्रित येणं, ते बंधूच आहेत, सख्खे चुलत भाऊ आणि सख्खे मावस भाऊ आहेत, तर त्यांचं एकत्रित येणं काही त्यांना भावनिकदृष्ट्या फारसं जड जाणार नाही. कार्यकर्त्यांसाठी ती सोपी गोष्ट नाही. दुसरं की ही जी काही युती होऊ घातलेली आहे ती युती अनेक प्रश्नावरती, म्हणजे मुळात शिवसेनेचं काय करायचं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काय करायचं, हे दोन्ही मिळून एकत्रितच एकच पक्ष करायचा का, की कोण त्यातला छोटा कोण मोठा. राज ठाकरेंनी तर स्वतःसाठी आमचे मोठे बंधू असा भाव आधीच जाहीर केलेला असल्यामुळं आणि नात्यात ते मोठे बंधूच आहेत त्यामुळं काही प्रश्नच नाही. पण तरी सुद्धा ते इतक्या सहजासहजी होणार नसल्यामुळं ह्या गोष्टीत जितकी सावधगिरी बाळगता येईल आणि दोघांचाही आधीचा जो काही राजकीय एकमेकाबद्दलचा अविश्वास आहे तो कायम ठेवूनच ही युती होणार आहे हे लक्षात घ्या. कारण राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना केल्यानंतर त्यांनी भलेही शिवसेनेतले नेते स्वतःकडे घेतले नसतील, पण राज ठाकरेच्या मनसेतले अनेक नगरसेवक नेते हे हळूहळू इतर राजकीय पक्षामध्ये गेले आणि शिवसेनेत पण ते गेले. ती खंत राज ठाकरेंनी अनेक वेळेला बोलून दाखवलेली आहे. मुद्दा काय आहे की उत्कर्ष पॅनलच्या निमित्तानं ही पहिली महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेची एकत्रित लढाई असली तरी ही युती ही इतक्या सहजासहजी लोकांच्या पचनी पाडण्याच्या दृष्टीनं, मतदारांच्या पचनी पाडण्याच्या दृष्टीनं, कार्यकर्त्यांच्या पचनी पाडण्याच्या दृष्टीनं अनेक गोष्टी दोघांना कराव्या लागणार आहेत. एकतर नवे मुद्दे शोधावे लागतील, कारण ह्या दोघांची युती ही बाळासाहेबांची शिवसेना आणि 2025 मधला त्यांचा विरोधक ह्याच्यामध्ये खूप अंतर आहे, महद अंतर आहे. एकतर भारतीय जनता पार्टी ही निवडणूक लढणारी मशिनरी आहे. त्या मशिनरीकडं साम दाम दंडभेद सगळ्या गोष्टी आहेत आणि पैसे वाटपाचा नवं तंत्र जे भारतीय जनता पार्टीने स्वीकारले त्याच्यामध्ये कोणत्याही अशा गोष्टी ते शिल्लक ठेवत नाहीत की ज्याला नीतिमत्ता आणि नैतिकतेचा संदर्भ असतो. आणि निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीनं हल्ली काय झाले की युद्धात आणि प्रेमात सगळं माफ असतं, तसं राजकारणात आणि निवडणुकीमध्ये सगळं माफ असतं सगळ्या राजकीय पक्षांना. असे आता गृहीतक आहेत आणि सगळेजण पैशानं लढतायत. ज्या महानगरपालिकेचा 40-45 हजार कोटी रुपयाचा अर्थसंकल्प आहे तिथली निवडणूक ही भारतीय जनता पार्टीला जिंकायची आहे. त्यांच्यासाठी उत्तर भारतीय गुजराती मतदार हे भारतीय जनता पार्टीलाच मतदान देणार. हिंदुत्व हा जो मुद्दा आहे तो भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. काल एकनाथ शिंदेंना कितीही खोदून खोदून विचारलं की हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती राज ठाकरेबद्दलचं तुमचं काय मत आहे, ते सतत राज ठाकरेंचं नाव वगळून उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करत होते. कारण राज ठाकरेंना भिडणं हे एवढं सोपं नाहीये भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी. असं असून सुद्धा ह्या दोघांच्या मर्यादा लक्षात घेतल्या पाहिजेत. एक, राज उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आता उत्तम वक्तृत्व कोणाचा हा प्रश्नच निकाली लागलेला आहे. उत्तम वक्तृत्वाच्या मुद्द्यावरती राज ठाकरेंना आज तरी महाराष्ट्रामध्ये तोड नाही. पण पक्ष संघटन, कष्ट करण्याची तयारी आणि मुद्द्यांची समज मुंबई अंतर्गत ही अनेक अर्थाने म्हणजे मुद्द्यांची समज अशा अर्थाने राज ठाकरे यांच्याकडे खूप मुद्दे आहेत. पण पक्ष संघटन, कारण 175 जे नगरसेवक आत्ता एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत त्यातले जवळपास 60-65 नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत. ते सत्ताधारी घटक पक्षाकडे गेलेले आहेत. त्यामुळे तिथला एक नग काढला आणि दुसरा नवीन नग आणला ही खरोखर कठीण बाब आहे. अर्थात अलीकडच्या निवडणुकांचे संदर्भ बदललेले आहेत, लोक अधिक विचारपूर्वक मतदान करतात. हे सगळे जरी मुद्दे लक्षात ठेवले तरी आव्हान निश्चित आहे. आव्हान आहे भारतीय जनता पार्टीचं, आव्हान आहे पैशाचं, आव्हान आहे संघटनेचं, आव्हान आहे नव्या मुद्द्याचं, आव्हान आहे विश्वासार्हतेचं. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री म्हणून मुंबई अंतर्गत उत्तम काम केलंही असेल, धारावीचं त्यांच्या पॅटर्नची बरीच चर्चा त्या काळामध्ये झाली होती. पण उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये सातत्य नव्हतं, ते घरी बसून काम करत होते याबद्दल काही दुमत नाहीये. उद्धव ठाकरे यांना प्रशासकीय अनुभव अजिबात नव्हता आणि मी तर नेहमी म्हणतो की उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात कोरोनाचा जर नसता तर उद्धव ठाकरे यांना अनेक आव्हानाचा सामना करावा लागला असता आणि त्या सामन्यादरम्यान ते अक्षरशः प्रशासकीय अनुभव नसल्यामुळं आणि त्यांच्या एकूणच स्वभावातला जो दोष आहे तो दोष बघता, म्हणजे विम्जिकलपणा जो आहे तो मला जाणवत होतो, अर्थात शिवसैनिकांना तो जाणवणार नाही, तर त्यांना खूप मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागला असता. हॅव्हिंग सेड दिस, ह्या दोघांची युती होणं हे मुंबईतल्या मराठी माणसासाठी की जे बाळासाहेबाच्या शिवसेनेला मानतात त्यांच्यासाठीचे हे शुभ संकेत आहेत. आत्ता तर हे स्पष्ट होत चाललेलं आहे की दोघंही बंधू टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने सावकाश पावलं टाकतायत आणि ती पावलं ही राज्यभर हे दोघं राजकीय पक्ष एकत्रित येतील ह्या दिशेनं चालली. सो आपलं ह्या निवडणुकीकडं आणि ह्या दोघा बंधूंच्या प्रत्येक राजकीय वाटचालीकडं जाणीवपूर्वक खूप बारकाईने लक्ष असेल, कारण महाराष्ट्राच्या आत्ताच्या राजकारणामध्ये ही एक वेगळी अशी अनपेक्षितपणे घडत असलेली घडामोड आहे. त्यामुळं आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. थांबूया आपण.